जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्हा दूध संघाच्या संचालक मंडळाची सूत्रे आता पुन्हा संचालक मंडळाच्या हाती आली असून दूध संघावर प्रशासक नियुक्त करण्यासहित कलम अठ्ठ्याऐंशी अन्वये चौकशी पाठोपाठ अठ्ठ्याहत्तरच्या कारवाईला मुंबई सहनिबंधकांनी स्थगिती दिली आहे. दुग्ध विभागाचे अधिकारी वैशाली साळवे यांनी केलेल्या चौकशीवर अठ्ठ्याऐंशीची कारवाई करण्यात कारवाई याच विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रस्तावित केली होती. याच विभागाचे मुंबई सहनिबंधक शहाजी पाटील यांनी यापूर्वी जानेवारी महिन्यात कलम अठ्ठ्याऐंशीच्या कारवाईला स्थगिती दिली होती, तर आता कलम अठ्ठ्याऐंशी नुसार होणारी कारवाईच रद्द केली आहे. एकेकाळी जिल्हा दूध संघाचा दूध पंढरी हा ब्रँड राज्यात नावाजला होता. दूध संकलन, वितरण आणि इतरही पदार्थांची निर्मिती करण्याबाबत संघ आघाडीवर होता, तर दूध पंढरीच्या पेढ्यास व सुगंधी दुधास देखील मोठा खप होता. मात्र मागील दहा वर्षात दूध संघाची वाटचाल मंदावत गेली. कर्जाचा डोंगर वाढत चालला, तर मागील काही महिन्यात दूध संकलन अवघं दोन तीन हजार लिटरवर आल्यानं दूध संघ बंद पडल्यास जमा अशी चर्चा सुरू झाली. विद्यमान चेअरमन रणजित शिंदे यांनी संघास अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न चालवला. यासाठी मुंबई आणि पंढरपूर येथील जागांची विक्री करण्याचा देखील निर्णय घेण्यात आला, पण त्यास अपेक्षित किंमत मिळत नसल्यानं लिलाव रखडले. यातूनच संघ आर्थिक अडचणीत आला आणि संचालक मंडळाच्या कारभाराची काही मुद्द्यांवर लेखापरीक्षक पी आर शिंदे यांनी चौकशी केली होती. शिंदे यांच्याच अहवालावर संचालक मंडळ बरखास्तीची कारवाई याच विभागाचे अधिकारी राजकुमार पाटील यांनी केली. या कारवाईला याच विभागाच्या मुंबई येथील सहनिबंधक शहाजी पाटील यांनी स्थगिती दिली. आता संचालक मंडळ पुन्हा कार्यरत झाले. पन्नास कोटींपर्यंत कर्ज आणि दोन कोटींपर्यंत दूध उत्पादक शेतकऱ्यांचं देणं व प्रतिदिन अवघे दोन तीन हजार लिटरपर्यंत दूध संकलन असलेल्या सोलापूर जिल्हा दूध संघाच्या संचालक मंडळाला कारभार करण्याची संधी पुन्हा मिळाली आहे. आता चेअरमन रणजित शिंदे हे सोलापूर जिल्हा दूध संघास गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करतात आणि त्यास संचालक मंडळाची साथ कशा प्रकारे मिळते हेच आता पाहावे लागेल.